महागाव तालुक्यातील सोयाबीन पिकावर येल्लो मोजक व खोडअळीचा प्रादुर्भाव, पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. महागाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन पिकावर तसेच इतर अनेक पिकावर येल्लो मोजक व खोडअळीचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाच्या वतीने शेतपिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, तसेच या आजारापासून पिकांना वाचविण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे, अशा मागणीचे निवेदन आज दिनांक सव्वीस जुलै रोजी महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिले. मागील दहा दिवसापासून महागाव शहरासह तालुक्यात रिमझिम पाऊस पडत आहे. दरम्यान तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन पिकावर येल्लो मोजक व खोडअळीचा प्रादुर्भाव दिसून आला. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. चार वर्षापूर्वी अशा प्रकारे येल्लो मोजक व खोडअळीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांच्या उत्पन्नात ऐंशी ते नव्वद टक्के घट झाली होती. आता पुन्हा पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्याने शेतकरी आर्थिक संकटात येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने त्वरित शेतपिकाचे पंचनामे करून तज्ज्ञांच्या सल्ल्याने शेतकऱ्यांना पीक वाचविण्यासाठी योग्य मार्गदर्शन करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची तरतूद करावी, अशा मागणीचे निवेदन महागाव येथील शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिले. सदर निवेदनावर पंजाबराव देशमुख, गोविंदराव देशमुख यांच्यासह इतर शेतकऱ्यांचे सह्या आहेत.